कधीतरी एखादा पदार्थ आपल्याला नवीन पद्धतीने तयार करून खायला नक्कीच आवडत असतो. त्यासाठी आज आपण पाव वापरून तयार केलेले पकोडे बघणार आहे. कुरकुरीत आणि गरमागरम कांदा पकोडे खाण्याची इच्छा तुम्हाला नक्कीच होत असेल. तुमच्याकडे जर पाव शिल्लक असतील तर अशा प्रकारे पकोडे तुम्ही नक्कीच तयार करून बघा. आज आपण 2 पावपासून खूप सारे पकोडे तयार केलेले आहेत. लसूण मिरचीचा जाड बारीक ठेचा तयार करून घ्या किंवा मिरच्या कापून घ्या आणि लसूण ठेचून घेतला तरी हरकत नाही. पकोडे तयार करण्यासाठी मी एक मोठी वाटी बेसन पीठ, त्यामध्ये तयार करून घेतलेला लसूण मिरचीचा ठेचा एकत्र करून घ्यायचा. ठेचा वाटून घेतलेला आहे तर मिक्सरच्या भांड्याला थोडं पाणी टाकावं आणि ते पाणीसुद्धा बेसन पिठामध्ये एकत्र करून घ्या, जेणेकरून मिरचीच्या तिखट पाण्यामुळे पकोड्यांना छान अशी चव येते. तुम्हाला जर ही पकोडी लहान मुलांसाठी तयार करायची असतील तर मिरची अगदी गरजेनुसार वापरा. बेसन पिठामध्ये पाव चमचा हळद, गरजेनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर हे सर्व पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण भज्यांसाठी पीठ भिजवतो त्याप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचं. पकोडे तयार करण्यासाठी पीठ अगदी घट्ट आणि पातळसुद्धा भिजवायचं नाही. पीठ अगदी पातळ असलं तर ज्या वेळेस आपण ब्रेड पिठामध्ये भिजवणार आहे तर पिठामधलं पाणी सगळं ब्रेड शोषून घेतो आणि पीठ घट्ट असेल तर पाव ज्या वेळेस आपण पिठामध्ये भिजवतो आणि तळायला घेतो तर त्यावेळेस आतमध्ये पीठ कच्चं राहतं. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारे पीठ भिजवलेलं आहे. अशा प्रकारे पावसुद्धा आपण कापून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ब्रेड जरी असेल तरी तुम्ही त्याचे पकोडे तयार करू शकतात. तेल गरम करायला ठेवलं आहे. कापून घेतलेले पाव पिठामध्ये भिजवून घ्या. भिजवलेल्या पिठाचे कोटिंग पूर्णपणे पावला लागले पाहिजेत. अशा प्रकारे पूर्णपणे बेसन पिठामध्ये पाव भिजवून घ्यायचा. तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. तयार केलेले पकोडे तेलामध्ये तळून घ्या. पकोडे तेलामध्ये टाकल्यानंतर त्यांना लगेच परतून घ्यायचं नाही. 1 ते 1.5 मिनिटानंतर पकोडे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा परतून घ्यायचे. पकोडे तळून घेताना गॅसची फ्लेम कमी जास्त न करताना मध्यम आचेवर ठेवून व्यवस्थित पकोडे तळून घ्या. थंड तेलामध्ये पकोडे तळले तर ते तेलकट होतील. अशा प्रकारे छान असे टेस्टी आणि कुरकुरीत पकोडे तयार झालेले आहेत. राहिलेले पकोडे तयार करून घ्या. काय मग आहे ना स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारी रेसिपी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ब्रेड किंवा पावपासून कांदा पकोडे नक्की तयार करून बघा. पकोडे तयार झाल्यानंतर सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकतो, परंतु आज आपल्याकडे छान असं ताजं दही आहे. एका बाउलमध्ये गरजेनुसार दही, त्यामध्ये साखर आणि चवीला मीठ टाकून दही व्यवस्थित फेटून घ्या.
दही छान प्लेन झाल्यानंतर त्यावर थोडं तिखट घाला. अशा प्रकारे चमचमीत पकोडे तयार झाले आहे. चला तर मग तुम्हाला जर भूक लागली असेल आणि मुलांना बाहेरचं खायची इच्छा होत असेल तर अशा प्रकारे गरमागरम pav Pakode नक्की तयार करून द्या. अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरला चॅनलला फॉलो करायला विसरू नका.